हाय सर्वांना, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? आणि मी पण मस्त मजेत आहे. तर इथे बघा, मी बनवत आहे ब्लँकेटपासून कुशन बनवत आहे मी. तर खूप छान कुशन तयार होतात. तर टाकाऊपासून टिकाऊ. तर ही ब्लँकेट छोटीशी आहे आणि हलकी आहे. मी धुवून ठेवलेली आहे, पण अंगावर घेत नाही. तर त्याच्यामुळं म्हटलं चला आपण काहीतरी बनवून बघूया. तर खूप छान तयार झाली ती बनवून. आणि ही बघा, ही ओढणी आहे. ओढणी पण मी वापरत नाही आहे. तर खूप छान ऑप्शन आहे बघा. आपण जे कपडे वापरत नाही तर ते असेच पडून असतात कपाटमध्ये. तर त्याच्यापासून काहीतरी छान अशी वस्तू तयार होते आणि ती आपल्या वापरण्यात येते, डेली वापरण्यामध्ये येते. तर तेच थोडासा मी दिमाग लावला आणि आज बनवलेलं. तर बघा, मी इथे ओढणी घेतली आहे खाली टाकून. आणि तनूला तर खूपच आवडलेली बनवून झाल्याच्या बाद. तनूला कुशन खूप छान आवडलं. तर इथे बघा, ही खाय खालची साईड मी वरती वळून घेत आहे. आणि आता बघा, हे साईडचे चारही बाजू आपल्याला घ्यायचे आहे. तर हे थोडंसं माझी खालची बाजू थोडीशी गोळा झाली, तर आपल्याला गोळा नाही होऊ द्यायची, कारण की ओढणी कशी कॉटनची पाहिजेत होती, तर ही कॉटनची नव्हती. कॉटनचा कपडा खूप छान असतो. आणि आता ही साईड आपल्याला खाली टाकून घ्यायची आहे. तर मी टाकून घेते. आणि हे बघा, आपली तयार झाली आहे कुशन. तर खूप छान दिसत होतं मस्त. हे बघा, वाटत आहे ना रेडीमेड सारखं. तर तुम्ही पण बनवून बघवा, तुम्ही पण बनवून बघा, खूप छान होतं काहीतरी नवीन. आणि आता इथे बघा, परत एक बनवून दाखवलेलं आहे मी. तर आपलं जी ब्लँकेट आपण वापरत नाही, म्हणजे वापरतो पण आता उन्हाळा लागलेला आहे, तर आपण काय करतो, कपडे धुवून ठेवतो साईडला आणि त्याच्यामध्ये खूप धूळ होती. तर तर हे बघा, ही पण ब्लँकेट घेत नाही अंगावरती, तर ही मी धुवून घेतलेले आहे मागच कपडे, हे ब्लँकेट सगळे धुवून घेतलेले आहे मी. तर बघा, आपण असेच स्वच्छ धुवून ठेवतो आणि कोणाला जागा नसते ठेवायला, तर विचार करतो आपण की आता कसं ठेवायचं आणि खोळ कशी तयार करायची. तर खूप सोपी खोळ आहे बघा, पैसे पण नाही लागत आणि काहीच नाही. जे आपल्या घरामध्ये असते वस्तू, तर त्याच्यापासून खूप छान तयार होते. जे कपडे आपले पडलेले असतात, आपण जे वापरत पण नाही, तर हे बघा, मी अशा गुंड्या लावून घेतलेले आणि साईडला समोर असले तर आपण त्याला रब्बल पण लावू शकतो. आणि हे बघा, इथे मी गाठ मारून घेतली आहे बायांची, तर खूप छान दिसत होतं. तर मस्तच. आणि हे वरती धूळ पण बसली आपल्याला शर्टावरती, तर आपल्याला ते धुवून काढलं जातं आणि ब्लँकेट मस्त स्वच्छ राहते, धूळ नाही बसत काय नाही. तर खूप छान ऑप्शन वाटला मला, तर मी तेच म्हटलं टाकावं व्हिडिओ. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक, कमेंट, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.